नमस्कार, वाचू आनंदेच्या आजच्या भागात मी धनश्री सगळ्या रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा भाग सुद्धा अशा एका लेखिकेच्या साहित्याला वाहिलेला जिनी स्त्रीला केंद्रस्थानी ठेवलंच, त्याचबरोबर त्या स्त्रीचं एक स्वाभिमानी चित्र आपल्या कथेमध्ये रंगवलं. प्रवाहाविरुद्ध जाणाऱ्या स्त्रिया सुद्धा परिस्थितीला कशा सामावून घेतात आपल्यामध्ये याचं चित्रण त्यांनी वेळोवेळी त्यांच्या कथा आणि कादंबऱ्यांमध्ये केलं. एवढंच करून त्या थांबल्या नाहीत, तर विविध विषयांवरचं त्यांचं लेखन आहेच, पण तरीसुद्धा त्यांच्या कथेमधली, त्यांच्या कादंबऱ्यांमधली स्त्री आपल्याला खूप भावते, तिचे नातेसंबंध आपल्याला खूप भावतात. अशाच रमणीय विश्वात म्हणजे स्त्रीच्या भावविश्वात घेऊन जाणाऱ्या त्या लेखिका म्हणजे सानिया सुनंदा कुलकर्णी बलरामन. सानिया हे टोपण नाव घेण्यामागचा हेतूच त्यांचा हा होता की मग कोणतंही आडनाव, कोणतीही जात, कोणताही धर्म त्या नावापुढे नाही. म्हणजे कोणतीही स्त्री स्वतःला एका चौकटीत बांधून घेत नाही. चौकटीत बांधून घेतलं नाही की तिला समाज एक व्यक्ती म्हणून पाहतो आणि एक व्यक्ती म्हणून पाहणंच त्यांना अपेक्षित होतं, म्हणून सानिया हे टोपण नाव. चला त्यांच्या लेखनाला वाहिलेला आजचा हा भाग आणि आजच्या भागाची सुरुवात करूया. या भागातही त्यांच्या लेखनाचं अभिवाचन करण्यासाठी आपल्या बरोबर आहेत दोन प्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता दातार आणि सोनाली कुलकर्णी. नमस्कार.
नमस्कार.
वाचू आनंदेच्या या भागात दोघींचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पुन्हा एकदा आपल्याला सानियांनी निर्माण केलेल्या लेखन विश्वामध्ये जायचं आहे आणि सुरुवात करायची आहे. सगळ्यात आधी सोनालीताई तुझ्यापासून सुरुवात करूया.
अगदी.
आज तू काय वाचणार आहेस?
आवर्तन.
आवर्तन ही कादंबरी आहे त्यांची.
आवर्तन ही कादंबरी आहे.
हो,
मला कव्हर पण आठवतं.
हां,
माझ्याकडे आवर्तनच्या दोन प्रती आहेत खरं म्हणजे.
बरं, हां, वा वा वा, <laughs>
एक जुन्या घरात आहे आणि एक नव्या घरात आहे. आणि सिनेमा नको म्हणायला, पण मला असं वाटतं सानिया एक वेबसिरीजच लिहितात, वा, हो की नाही?
आहा, क्या बात है, खरंय खरंय, हो हो हो, बरोबर आहे, बरोबर, खरं,
कारण बघत राहावं असं वाटतं की काय चाललंय ह्यांच्या पात्रांच्या आयुष्यामध्ये, हो की नाही? तर सुरुवात करते.
हो.
आवर्तन. बाहेर गेलेले प्रदीप आणि कमला परत आले. सुरुची तिच्याच खोलीत होती. स्वरूप सगळ्यांना कॉफी घेऊन आली. कमला म्हणाली, जी काही खरेदी होती ती उरकून टाकली, म्हणजे ऐन वेळेला काही राहायला नको. आता पुन्हा पुढल्या वेळी कधी कुणास ठाऊक, ती असं नेहमी म्हणत असे. पुढल्या वेळेवर विश्वास नसल्यासारखं. मग कमला म्हणाली, तुम्हाला दोघींनाही एक सांगायचंय. आणि परिणामासाठी थांबली. लवकर सांग, स्वरूप म्हणाली. हे पहा, एक फार छान मुलगा आहे, शिकलेला, पी एच डी झालाय आणि उत्तम नोकरी आहे, घरची जबाबदारी नाही, लग्न झालेला भाऊ बहीण. सुरुचीनी मध्येच विचारलं, स्थळ सांगतीयस लग्नासाठी?
कुणासाठी? कमला किंचित चाचरली. म्हणजे सध्या तरी नुसतीच माहिती आली आहे हातात. तुझी तयारी असेल सुरुची. माझी? सुरुचीने इतक्या द्वेष भरल्या गोठलेल्या स्वरात विचारलं की कमला जरा गांगरलीच. मग सावरून शब्द गोळा करत म्हणाली, नुसतं विचारलं तुला, तयारी असेल तरच म्हणतीये. पहा, विचार कर, तुला योग्य आहे. वयात एक दोन वर्षाचंच अंतर पडेल, पण ते आपण. सुरुची तशाच नजरेनं पाहत राहिलेली ध्यानात येताच ती म्हणाली, बरं मग स्वरूपचा विचार करू. तिला तर सर्वार्थानं योग्य आहे. मुलगा देखणा आहे आणि लंडनला असतो. सध्या आलाय म्हणे काही सेमिनार आहे म्हणून. उद्या इकडे यायचं आहे. भेट ठरवायची तर लगेच एक दोन दिवसात. सुरुचीला तर आतून थरथरायला झालं. ती स्वरूप काय म्हणतीये ते ऐकायला तिच्याकडे वळली, पण अपेक्षेप्रमाणे स्वरूप उसळली नाही. उलट तिनं विचारलं, फोटो मिळालाय? स्वरूप? सुरुचीला राहावे ना. तुझी तयारी आहे म्हणजे? तयारी? का लग्न करायचंय मला, आणि मम्मीचं वर्णन तर मस्त आहे एकदम. का ग दीदी? पण तुला आवडला तर मी मध्ये येणार नाही हं. Shut up Swaroop. Okay, राहिलं. मम्मी फोटो? नाही बाई, फोटो मिळाला नाही. आत्ता गेलो होतो ना एकीकडे तर कळलं. मी फोन नंबर घेऊन ठेवलाय. मुद्दामच मी कुणाचं वर्णन दिलं नाही. म्हणलं आधी दोघींना विचारू मग ठरवू. आता उद्या फोन करूया आणि मग कुणाच्या घरी सोयीचं असेल तिथे. सुरुचीला एकाएकी हताश दमल्यासारखं वाटायला लागलं. का तेही समजेना. संध्याकाळी जायचा उत्साहच उरला नाही. पण अभिजितला कळवण्याची काही सोय नव्हती. शिवाय स्वरूप उत्साहात तयार झालेली. वेळेआधीच स्टॉपवर पोचल्यानंतर सुरुची म्हणाली, मला वाटलं नव्हतं तू इतक्या सहजासहजी या प्रकाराला तयार होशील. कसला प्रकार? हाच स्थळ दाखवणं, ठरवणं. का नाही? लग्नाचं काही म्हणत नाही मी, ते करावं न करावं प्रत्येकाचा प्रश्न. पण या पद्धतीनं? तू तर अमेरिकन मुलगी, तुला हे सारं पसंत आहे. कुणा माहीत नसलेल्या मुलाशी केवळ रंगरूप डिग्री बघून लग्न करायचं? स्वरूप हसली. खरं सांगू का दीदी, पसंत असायचं आणि आयुष्यात ते मिळवायचं याचा काहीही संबंध नसतो. असतो का? तूच सांग. सुरुची चकितच झाली. स्वरूप इतक्या गंभीरपणे असं काही बोलू शकते यावर तिचा विश्वासच नव्हता. स्वरूप म्हणत होती, खरं आहे, मी तिकडे वाढले, अमेरिकन आहे मी, पण ते नावापुरतं. आपण आपलं मूळ विसरत नाही. निदान मम्मी डॅडीनं तरी मला ते विसरू दिलं नाही.
कितीही म्हटलं तरी आपण तिथे वेगळेच असतो. खूप मिक्स व्हायचा प्रयत्न केला तरी होत नाही. आणि इथेही वेगळे असतो. मग काय करायचं? आणि दीदी, मला लग्न हवंय. आपलं घर, आपण प्रेम करू असा नवरा, मुलं, मला हे खूप हवंय. जिथं उबदार सुरक्षित वाटेल, आधार वाटेल. स्वरूपचा स्वर भिजून गेला. सुरुची अधिकच सावध झाली. कुणाशी लग्न करायचं? आहेत माझे काही मित्र तिथे, पण कुणी आयुष्यभराच्या बातासुद्धा करत नाही. आणि मला काहीही तात्पुरतं म्हटलं की भीती वाटते, भरवसाच वाटत नाही. निदान सुरुवात तरी तेवढ्या बोलीनं करायला हवी की राहू आयुष्यभर एकत्र, मग पुढे ते तसं राहावं म्हणून प्रयत्न करता येतील. निदान मी तरी करणारच. पण स्वरूप, तुला अशी गरज भासायला कारण काय? काही घडलंय का? स्वरूपनं हातातल्या पर्सची उघडझाप केली. मग म्हणाली, तुला खरंच माहीत नाही दीदी? काय? सुरुचीच्या काळजात धस्स झालं. कशाबद्दल? मम्मी आणि डॅडी त्यांच्याबद्दल तुला ठाऊक नाही? नाही. काय? सुरुचीच्या घशाला कोरड पडली. मम्मी किती सारखी रडत असते, तक्रारी करत असते, स्वतःच्या नशिबाला दोष देत असते. मला लहानपणी सारखं वाटायचं की ती तरी मला सोडून जाणार नाही तर डॅडी तरी. सारखी भीती वाटायची. आता मोठी झाले, आता मीच त्यांना सोडून जाणार आहे. त्यांची भांडणं होतात स्वरूप, खूप. मम्मी संशयी आणि डॅडी तसलेच. तसलेच म्हणजे? स्वरूप लांबवर गर्दी निहाळत म्हणाली, हवी ती बाई मिळवणारे. काय बोलतेस? तुला खरं वाटत नसेल तर सोडून दे. मला सुद्धा या विषयावर बोलायला आवडत नाही. सुरुचीला चमत्कारिक वाटलं. अभिजित लवकर उगवला तर बरं असं वाटू लागलं, पण तो दिसण्याचं चिन्ह नव्हतं. तू मला कधीच काही म्हणाली नाहीस. मी आत्तापर्यंत लहान होते दीदी, आता मोठी झाली आहे. हे कधीपासून? मला आठवतंय तेव्हापासून. बाकी बाकी अगं दीदी, बाकी काय असणार? मम्मीनं हा मोठा त्याग केला त्यांच्यासाठी.
त्यांच्या अगदी पाठीपाठी राहिली. तुलाही सोडून दिलं आणि केलं काय? आज तिची किंमत काय आहे घरी बाहेर? अगं पण हे पाहून सुद्धा तू, हे पाहूनच मला कळलं की आपण आपला नवरा शोधणं, प्रेमात पडणं याचा काही भरवसा नाही. आणि समजा तसं काही घडलं तुझ्यासारखं तरीही भरवसा नाही आहे का? तूच सांग. सुरुचीच्या डोळ्यात मनाविरुद्ध पाणी आलं. स्वरूपनं तिच्या खांद्याभोवती तिथंच हात टाकला. स्वतः मोठी बहीण असल्यासारखं तिला घट्ट धरलं. म्हणाली, पण मी दिसते तितकी नासमज, लहान नाहीये. मी सगळं मोजून मापून घेईन आणि तसंच मिळवीन. तेवढा एकच उपाय आहे दीदी.
वा, खूप छान खरंच.
खरंच.
म्हणजे काही काही संदर्भ हे अगदी स्वगतासारखे येत राहतात ना, म्हणजे बऱ्याच वेळेला असं जाणवतं त्यांचा त्यांच्या लिखाणाचं वाचन करताना किंवा त्यांच्या कादंबऱ्यांचं वाचन करताना की एक स्वगतच अख्खं एखाद्या नायिकेचं, एखाद्या पात्राचं त्यांनी रंगवलेलं आहे. असं निर्माण करण्याची जी ताकद आहे म्हणूनच ती लेखिका तेवढी सामर्थ्यवान आहे.
शिंपी दादा नमस्कार. दोन ड्रेसेस शिवायचे, ठीक आहे? असं काहीतरी. एकाला पफ स्लीव्ह ठेवायचे दोरीसोबत आणि दुसऱ्याला ना सलवारला छानशी साईड प्लेट ठेवा. शर्ट एकदम शॉर्ट लेंथ ठेवा क्रॉस पिंटक्स बरोबर आणि दुपट्ट्यावर ना स्कॅलप्सने छानशी फॅन्सी लेस ठेवा. पण शिंपी दादा, चार दिवसांनी पार्टी बनेल ना तोपर्यंत पक्का?
हो, होईल. कसे?
Just looking like a wow.
Fashion बदलते नेहमी, उषा नेहमी.
तर सानियांच्या पुढच्या एका कथासंग्रहाकडे आता आपण येणार आहोत. प्राजक्ता, पुन्हा एकदा हा कथासंग्रह आहे आणि पुन्हा एकदामध्ये मुक्ती ही कथा आहे. एका स्त्रीचं स्वातंत्र्य किंवा एक स्त्री स्वतःच्याच मुक्तीकडे जातानाचा तिचा प्रवास असा त्यांनी वर्णन केलेला आहे या कथासंग्रहामध्ये. मुक्ती ही कथा आपण ऐकूया.
येस, मुक्ती हे नावच मला खूप आवडलंय. कथा मुक्ती. दाराशी रिक्षा थांबली. वसुधा वाटच पाहत होती. चटकन उठून पुढे गेली. आधी तिला रिक्षावाल्याला पैसे देऊन बॅग खाली काढून घेणारा केदार पाठमोराच दिसला. ती एक प्रकारच्या शंकित उत्सुकतेने पाहत राहिली. केदार वळला तेव्हा समोर वसुधा उभी होती. मध्ये फक्त गेट. तो काहीसा अवघडून हसला आणि तिने गेट उघडायचं की आपण या संभ्रमात राहिला. दोघं एकमेकांकडे थोडा वेळ पाहत राहिले. कशी आहेस? ठीक आहे. प्रवास कसा झाला? ठीक झाला. मग वसुधानेच गेट उघडलं. तिला वाटलं ते जास्त सूचक आहे.
याच घरातून वीस वर्षापूर्वी हा बाहेर पडला होता आणि दादा गरजले होते, पुन्हा मी असे तोवर या घरात पाऊल टाकू नकोस. आता दादा गेले. केदार परतला आणि गेट उघडून त्याला आत ये म्हणणं हे तिचंच कर्तव्य झालं. तो आत आला. बॅग खाली ठेवून थोडा वेळ इकडे तिकडे पाहत राहिला. बस ना, ती म्हणाली. बापरे, किती निराळं वाटतंय नाही? म्हणजे वाटतं आहे आणि नाही पण. आणि म्हटलं तर काहीच बदललं नाहीये. ती आता त्याला निरखून पाहत होती. तू मात्र खूप बदललायस, पूर्वीसारखा दिसत नाहीस. ती एकदम गप्प झाली. तू मात्र पुष्कळशी तशीच आहेस. मला जशी आठवत होतीस तशीच. आठवत होते तुला आमची आठवण यायची? तुमची? तुझी यायची, आईची पण. मग त्याने आईच्या फोटोकडे पाहिलं. तिला जाऊन दहा वर्ष झाली. या घरातच तिचा जुना फोटो पाहून त्याच्या मनात चलबिचल झाली. ती म्हणाली, चहा करते तुझ्यासाठी. बॅग आत ठेव, कुठेही ठेव. आता काय, सगळ्या खोल्या सारख्याच. मग ती चटकन आत गेली, स्वतःला बजावत की कुठल्याही कारणाने भावविवश व्हायचं नाही. आईचा विषय काढून नाही, दादांचा तर मुळीच नाही. गेली वीस वर्ष केदार या घराला पारखा होता. आता तो आलाय, तोही उपरा पाहुणा म्हणून. चार दिवसांनी जाईल परत. मग त्याला तसाच वागवायचा. ती चहा घेऊन बाहेर आली. केदार बॅग तिथेच ठेवून बसला होता. त्याने एकदम खोल्यातून वावर सुरू केला नाही याचं याचं सूक्ष्म असं समाधानच वाटलं तिला. कसं चाललंय तुझं? तिने विचारलं. हं, खास काही नाही. कुठे काम करतोयस? म्हणण्यासारखं काहीच नाही. आहे आपलं जेवायला खायला मिळण्यापुरतं. ती किंचित मऊ झाली. भविष्यात काय आहे हे कधीतरी कळलं असतं तर. हाच केदार त्याच्या स्वप्नांकरता घराबाहेर झाला, नाटक सिनेमासाठी. त्याला मोठं कुणीतरी व्हायचं होतं, खात्री होती. दिसायला देखणा, अंगात गुण. तेव्हाच उशिरापर्यंत बाहेर राहायचा तर दादा भडकायचे, पण तो नाही मानायचा. स्वतःच्या मस्तीत राहायचा, तशाच कंपूतही. त्याचं बोलणं चालणंही नाटकी झालं होतं यात शंका नाही. एक प्रकारचा खोटेपणा वाटायचा तिलाही, पण तो त्या क्षेत्रात कुणी मोठा होणारच नाही याचीही खात्री नव्हती. दादांना तेवढी होती.
ते म्हणत, तू समजतोयस तसं काहीही होणार नाहीये, मला माहितीये. हा नाच सोड, व्यवस्थित शिक, नोकरीला लाग. केदारने कधीच ऐकलं नाही. अनेक वेळा नापास झाला. कॉलेज सोडलं, मग घरही. जाताना म्हणाला होता, एक दिवस मी मोठा होईन तेव्हा हार तुरे घेऊन दाराशी आल. दात ओठ खात हातवारे करत मस्तीत तो हे म्हणाला. आणि आज रिक्षातून उतरला तेव्हा किती निराळा दिसला. उतरलेला, खंगलेला, संपत गेलेला. केदारने चहाचा रिकामा कप शेजारी ठेवला. वसुधाने घर चांगलं ठेवलं होतं, व्यवस्थित. कुठे धूळ नाही, पसारा नाही, दादांना हवं तसं. तिलाही सवय लागली असणार. या घरात तर तिने आयुष्य काढलं होतं. तसं तर तिनं लग्न होऊन जायचं, घर तिने सोडायचं, पण ती तशीच राहिली, आईवडिलांची सेवा करत, इमानाने नोकरी करून पैसे मिळवत. आता तर तिचा पगारही चांगला असणार. कसली जबाबदारी नाही, कुणाचा भार नाही, सगळे भार संपले. बाकी काय बातम्या? वसुधा आता तिसरीकडे पाहू लागली. केदारचं लग्न झालं असंही कळलं होतं तिला. बातम्या काय, कुठून तरी मधूनच प्रकट होत राहायच्या, मुद्दाम नाही मिळवल्या तरी. एखाद्या प्रसिद्ध व्यक्तीबद्दल कळाव्यात ना त्या प्रकारे. पण खरी गोष्ट इतकीच होती की केदार प्रसिद्ध वगैरे कुणी झालाच नाही. त्याचं नावही ऐकू आलं नाही. त्याने धडपड तर नक्कीच केली असणार, पण यश यश हुलकावण्या देऊन गेलं त्याला. मग तिने विचारलं, एकटाच असतोस की? एकटाच. तिला समजेना, लग्न मोडलं का म्हणजे? बातम्या उलटसुलट होत्या. शिवाय दादांच्या भीतीने त्या खोलात शिरून शोधून काढणंही अवघडच. मग तो सापडून म्हणाला, माझी माझी बायको नाही राहत माझ्यासोबत. म्हणजे? सोडून गेली ती, दुसऱ्यासोबत गेली, त्याच्याकडेच राहते. आणि आणि माझा मुलगा पण. वसुधाने श्वास रोखून धरला. म्हणजे त्याला मुलगाही आहे? दादांना माहिती होतं का? नाही, तसे तसे दादा हुशार होते. घरी त्यांचा दरारा होता, बोलत काही नसत, पण त्यांना कळलं असलं पाहिजे. आणि तरीच त्यांनी. वसुधा काहीशी उदास झाली. केदार म्हणाला, मुलालाही घेऊन गेली आणि दोन टोकांना घरं आमची. मी मुद्दाम गेलो भेटायला, पण कुणी नाही भेटलं. त्याची माझी भेट होऊन आता दोन तीन वर्ष होतील. बारा तेरा वर्षाचा झाला असेल तो. केदारला वाटलं, निदान आपलं एवढं आयुष्य तरी सुरळीत घडलं असतं तर. लग्न, घर, मुलगा.
आणि या वसुधाचं तरी काय, आई मग वडील अशी फक्त सेवा करत राहिली. दोघांनी अंथरुणात अनेक वर्ष घालवून तिच्याकडून भरपूर सेवा करून घेतली. दादांची तर नंतर सर्व हालचालच बंद झाली होती असं ऐकलं. कसं केलं असेल तिने? अ, दादा काय म्हणायचे? त्यानं विचारलं. ती चमकून पाहू लागली. मग म्हणाली, गेली अडीच तीन वर्ष तर काहीच नाही, वाचाच गेली होती. काय? त्याला कल्पनाच करता येईना. दादा म्हणजे कर्दनकाळ, नेहमी अंगावरती ओरडणारे, दुसऱ्याचा आवाज पार गाडून टाकणारे. ते ते इतके गप्प झाले. पण मन तर जागं असलंच पाहिजे. मनातले आवाज कधीच बंद होत नाहीत. त्याला खिन्न वाटलं. सगळ्या अवघड दिवसांनी त्यालाही काही दिलत नव्हतं. त्याचेही आवाज बंदच झाले होते की. नाटक सिनेमातून खोटे आवाज काढण्याचं तर स्वप्न होतं त्याचं. ते पार धुळीला मिळाल्यावर उरले ते मनातलेच आवाज. म्हणजे बाप आणि मुलाचं आयुष्य सारखंच म्हणायचं. ती आता केदारकडे निरखून पाहू लागली. चार दिवसांपूर्वी तो दिसला होता त्यापेक्षा आता उजळला होता. त्याने अशी काही अपेक्षा केली नसेल याचा त्याला आनंद तर होतोच आहे, पण मनात अपराधीपणाही आहे हे जाणवून ती त्याच्याकडे तशीच पाहत राहिली. त्याला जाईन कुठेतरी असं म्हणेपर्यंत तिच्या मनात अनेक कल्पना उभ्या राहिल्या. ती चकित झाली. केदारला प्रत्यक्षपणे घर तुझं असं म्हणेपर्यंत असा मोकळेपणा वाटला नव्हता तिला. दादांचा खूप राग मनात होता, दुःख होतं. मुलगी म्हणून अपमान झाल्याची सल होती. कर्तव्य या एकाच गोष्टीमुळे केदारला बोलावून घर स्वाधीन करणं भाग झालं. पण आता मनात काही कटुता नाही उरली. दिल्यानंतर एक प्रकारची मुक्तताच वाटली. दादांनी घर तिला ठेवलं असतं तर आहे तेच आयुष्य पुढे चालू राहिलं असतं, एकाकी, कंटाळवाणं, रुटीन. पण आता पुष्कळ पर्याय समोर उभे राहिलेत. केदार म्हणाला, पण म्हणून तू काही घराबाहेर गेलं पाहिजेस असं नाहीये. तू इथेच राहशील, तुझी नोकरी आहे, सगळं व्यवस्थित इथेच तर चालू आहे. वसुधाने मान हलवली. तुला समजत नाहीये का केदार, हे सगळं असंच होणार होतं. माझ्या नावामागचा हा घराचा बंध तुटल्याखेरीज माझी या बांधून काढलेल्या आयुष्यातून सुटका तरी कशी होणार? आणि तुझा हा इतका बिनभरवशाचा वेडावाकडा प्रवास तुलाही कुठेतरी स्थिर व्हायला कधी मिळणार? मग ती गंभीरपणे खोलात विचार केल्यासारखी म्हणाली, कदाचित आपल्या वडिलांना ते आधीच कळलं असलं पाहिजे. मग तिला दादा आठवून आले. पूर्वीचे दरारा वाटणारे, कर्दन काळ, केदारला घर बंद करणारे. मग हळूहळू म्हातारे होत गेलेले, अंथरुणाला खिळलेले, न बोलता येणारे. तिनेच फक्त त्यांना जवळून पाहिलं होतं, पण ते सगळं आता केदारकडे बोलता येईल. मनातली एक एक ओझी आता त्याच्याकडे उतरवता येतील. घराबरोबर तो तेही सांभाळेल की. मग तिच्या मनात आलं की आता आता हळूहळू ती मुक्त होत जाईल.
वा.
शिंपी दादा नमस्कार. दोन ड्रेसेस शिवायचे, ठीक आहे? असं काहीतरी. एकाला पफ स्लीव्ह ठेवायचे दोरीसोबत आणि दुसऱ्याला ना सलवारला छानशी साईड प्लेट ठेवा. शर्ट एकदम शॉर्ट लेंथ ठेवा क्रॉस पिंटक्स बरोबर आणि दुपट्ट्यावर ना स्कॅलप्सने छानशी फॅन्सी लेस ठेवा. पण शिंपी दादा, चार दिवसांनी पार्टी बनेल ना तोपर्यंत पक्का?
हो, होईल. कसे?
Just looking like a wow.
Fashion बदलते नेहमी, उषा नेहमी.
कवयित्री, लेखिका, नाटककार पद्मा गोळे यांनी घरगुती स्त्रियांचं चित्रण इतकं सुरेख केलेलं आहे त्यांच्या काव्यामधनं. तर त्यांच्या शब्दांचा, त्यांच्या काव्याचा आढावा घेत आता त्यांच्या काही कविता आपल्याला सादर करायच्या आहेत. सोनालीताई, तुझ्यापासून सुरुवात करूया.
माझ्याकडे पहिली कविता आहे मी एक पक्षीण.
वा.
मराठी वाचकांच्या ओळखीची कविता आहे, तरीही ती पुन्हा पुन्हा भेट द्यावी, बघावी, ऐकावी, वाचावी अशीच आहे.
हो हो, खरंय. आकाशवेडी, आकाशवेडी.
मी एक पक्षीण आकाशवेडी, मी एक पक्षीण आकाशवेडी, दुजाचे भान मला नाही मुळी. डोळ्यात माझ्या असे एक आकाश, श्वासात आकाश प्राणातळी. स्वप्नात माझ्या उषा तेवते अन, निशा गात हाकारिते तेथुनी. क्षणार्धी सुटे पाय नीडातुनी अन, विजा खेळती मत्त पंखातुनी. गुजे आरुणी जाणुनी त्या उषेशी, जुळे का पहा स्वरांशी स्वर. बघावी झणत्कारी ते काय वीणा, शिवस्पर्श होताच तो सुंदर.
आहा आहा.
बघावी झणत्कारी ते काय वीणा, शिवस्पर्श होताच तो सुंदर. किती उंच जावे किती सूर गावे, किती उंच जावे किती सूर गावे, घुसावे ढगा माझी बाणापरी. ढगांचे अबोली भुरे केशरी रंग, माखून घ्यावेत अंगावरी. किती उंच जाईन किती उंच जाईन पोचेन किंवा संपेल हे आयु अर्ध्यावरी. किती उंच जाईन पोचेन किंवा संपेल हे आयु अर्ध्यावरी.
आभाळ यात्रीस ना खेद त्याचा, आभाळ यात्रीस ना खेद त्याचा, निळी जाहली ती सभायांतरी, निळी जाहली ती सभायांतरी.
आहा
क्या बात है, मस्त.
आहा आहा, किती सुंदर, किती सुंदर. खरोखर त्यांची एक कविता म्हणजे त्या सगळ्याच कविता तोलामोलाच्या आहेत आणि प्रत्येक कविता असं वजन घेऊन आलेली आहे. प्राजक्ता, अशी एक सुंदर कविता तुझ्याकडेही आहे, ती वाचशील?
मी घरात आले,
हं.
मी घरात आले, उंबऱ्यावरचे माप सांडून मी आत घरात आले. दोन डोळ्यातली ज्योत झाले, माझे डोळे खाली वळले. भुई म्हणाली, तू माझी, काढ केर, स्वच्छ कर.
हं.
मी म्हटलं, खरंच ग आई? केरसुणी झाले, रांगोळी झाले. मी घरात आले.
आहा,
चूल म्हणाली, तू माझी, मी तिची लाकडं झाले.
वा
जातं म्हणालं, तू माझी. गहू झाले, ज्वारी झाले, उखळीतला भात झाले, ताकातली रवी होऊन मथणीत नाचत राहिले.
वा वा
हं.
मी घरात आले.
वा
भिंत होऊन छप्पर होऊन गुपितं राखली, छिद्र झाकली, पणती वात तेल होऊन कोने कोपरे उजळून टाकले.
आहा.
सून झाले, बायको झाले, आई झाले, सासू झाले. माझी मला हरवून बसले. आता सोंगे पुरे झाली, सारी ओझी जड झाली. उतरून ठेवून आता तरी माझी मला शोधू दे, तुकडे तुकडे जमवू दे, विशाल काही पूजू दे, मोकळा श्वास घेऊ दे. श्वास दिला त्याचा ध्यास घेत घेत जाऊ दे.
वा, आहा आहा हा, अप्रतिम अप्रतिम.
आहा.
सुरुवातच किती सुंदर आहे.
मला हे शेवटचं जे आहे ना, श्वास दिला त्याचा ध्यास घेत घेत जाऊ दे, तर मला हे मी पहिल्यांदा जेव्हा वाचलं ना तेव्हा मला ते कळायला बारीक वेळ गेला
हो, हो हां,
हं.
की काय नक्की म्हणायचं यांना.
हो,
हं.
पण अल्टिमेट is again ती मुक्तीच शोधतायत त्या परत ह्याच्यात.
खरंय, बरोबर आहे. आणि त्या काळात लिहिलेलं आहे ना त्यांनी, म्हणजे खूप खूप आधी लिहिलेलं आहे पद्माताईंनी.
बरीच दशकं आधी.
हा, म्हणजे तेव्हा स्त्रीचं स्वातंत्र्य हा विचारही तेवढा मुरलेला नसेल समाजामध्ये कदाचित, किंवा फार कमी कुटुंबांमध्ये तो मुरलेला असेल.
हम्म.
सांगलीच्या पटवर्धन राजघराण्यामध्ये पद्माताईंचा जन्म झाला, त्यामुळे त्यांचे विचार हे फार प्रगल्भ होते, काळाच्या पुढे नेणारे होते आणि कदाचित त्याचे संस्कारही त्यांच्या काव्यामध्ये आपल्याला दिसत असतील.
हो.
खरोखर किती विचारगर्भी लेखन आहे त्यांचं. म्हणजे एका कवितेची सुंदर ओळ आठवते, मला प्रियते गृहमंदिर नको परिती बंदिशाला.
अरे वा,
असं स्त्री म्हणते आणि खरंय, आजचं वास्तव आहे ते खरोखर. याच नोटवर या भागात तर आपल्याला इथे थांबायचं आहे. मात्र सानियांच्या लेखनाचा आढावा घेत त्यांच्या लेखनाचं अजून अभिवाचन करणं बाकी आहे आणि म्हणून पुढचा भागही सानियांच्या लेखनाला समर्पित असाच असणार आहे. तुर्तास मात्र इथेच थांबूया. या भागात दोघीही सहभागी झालात त्याबद्दल आपले खूप धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
पापा,
अरे आ गया तू.
पापा, कौन सा पेड़ सबसे ज्यादा फल देता है?
विश्वास का पेड़. देख, धंधा बढ़ाने के लिए मुझे और पैसों की जरूरत थी और बैंक से लोन नहीं मिल.